नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामींची दिव्य शक्ती, दिव्य आशीर्वाद तुमच्या दारावर येऊन उभे आहेत. ते आशीर्वाद उघडण्यासाठी आणि तो चमत्कार पाहण्यासाठी हा संदेश शेवटपर्यंत ऐका. ही स्वामींची तुम्हाला आज्ञा आहे. स्वामी म्हणतात की बाळा, तुमच्या दारावरती माझा देवदूत तुमचे दुःख घेऊन जाण्यासाठी आला आहे. आता तुम्ही ते दार उघडा ज्यामधून तुमचे दुःख बाहेर जातील आणि सुख, समृद्धी, पैसा, लक्ष्मी तुमच्या घरी येईल. ते सर्व काही मी एका कुंडीमध्ये बांधून तुमच्यापर्यंत दिले आहे. आता तुम्हाला गरज आहे ती फक्त तुमच्या घरामध्ये स्वीकारण्याची. बाळा, हा संदेश तुझ्यासाठी खूप चमत्कार, आशीर्वाद आणि प्रार्थना घेऊन आला आहे. याने तुमचे कुटुंब, तुझा परिवार, तू स्वतः खूप सुखी होशील. तुला ते सर्व आशीर्वाद आणि सर्व गोष्टी प्राप्त होतील ज्यासाठी तू माझ्याकडे वर्षानुवर्ष प्रार्थना करत आहेस. जेव्हा कोणी माझ्याकडे आनंदासाठी, त्याच्या नात्यासाठी प्रयत्न करतात, तो आनंद प्राप्त करण्यासाठी माझ्याकडे प्रार्थना करतात, तेव्हा मी दिव्य दृष्टीने त्यांच्याकडे ते प्रेम, आनंद आणि त्यांचे नाते, ते सुसंवाद पाठवतो. स्वामी म्हणतात की बाळा, चिंता, क्लेश यापासून तू दूर राहा. मी तुझ्या संपूर्ण कुटुंबावर आनंदाचा वर्षाव करण्यासाठी आलो आहे. तू जर हा संदेश मनपूर्वक शेवटपर्यंत ऐकलास तर भाग्यवान ठरतील. माझे आशीर्वाद थेट स्वर्गातून तुमच्या घरी आले आहेत. त्यासाठी सज्ज व्हा आणि आपले आशीर्वाद प्राप्त करा. तुम्ही त्या ठिकाणी दारावर ठोठावत होतात, ते दार, ते सुखाचे भांडार मी तुमच्यासाठी उघडले आहे. पण बाळा, ते स्वीकारण्यासाठी तुम्हाला काही पात्रता आहेत, त्या पूर्ण कराव्या लागतील. त्यामध्ये तुम्ही कधीही कोणाचे मन दुखवू नका. तुमच्यामुळे कुठल्याही व्यक्तीला ठेस पोहोचणार नाही या गोष्टीची काळजी घ्या. अरे, दुःख तर प्रत्येकाला आहे. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये प्रत्येक ठिकाणी चांगली आणि वाईट गोष्ट, चांगले आणि वाईट व्यक्ती या येतच असतात. मग तुम्ही हा व्यक्ती असा, तो व्यक्ती तसा असा भेदभाव कधीही करू नका. कारण जो तो त्याच्या मनाने आणि देवाने दिलेल्या स्वभावावरून वागत असतो. आपण त्यांचे मन ठरवणारे किंवा त्यांनी कसे वागायला हवे हे ठरवणारे कोणीच नाही. त्यामुळे कोणाबद्दल द्वेष करणे सर्वात पहिले बंद करा. सर्वांशी प्रेमाने वागा. कोण कसं वागत आहे ते त्याचे मन आहे, पण तुम्ही कोणासोबत कसे वागायचे हे माझे मन आहे. तसेच बाळांनो, कधीही वाईट गोष्टींचा थारा घेऊ नका. जसे की चोरी, लबाडी या गोष्टी कधीच करू नका. जीवनात भलेही तुम्ही गरीब असाल, तुमच्याकडे धनसाठा खूप नसेल, पैसा, गाडी, बंगला या गोष्टी नाहीत, परंतु त्या मिळवण्यासाठी कधीही तुम्ही लोडी, लबाडी या गोष्टी करू नका. त्या गोष्टीने तुम्हाला या गोष्टी तर मिळतील, परंतु या तुम्हाला तोपर्यंत सुख देतील जोपर्यंत तुमच्या शरीरामध्ये त्राण आहे. जेव्हा तुमचे वय होऊन जाईल आणि तुम्ही केलेल्या या कारणाचे, या वाईट गोष्टीचे फळ तुम्हाला भोगावे लागेल, त्यावेळेस तुमचे सहन दुःख कोणीच कमी करणार नाही, ते तुम्हाला सहन करावे लागेल. तुम्ही पूर्ण आपले आयुष्यभर कष्ट करून तुमच्या मुलांबाळासाठी तुमचे जीवन बाजूला ठेवून सुख मिळवण्यासाठी प्रयत्न करतात, त्यांच्यासाठी कष्ट करतात. घरदारापासून, तुमच्या आनंदापासून दूर राहून त्यांच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्ही खूप कष्टही घेतात. परंतु बाळा, कष्ट असे करा की ज्यामुळे सकारात्मक गोष्टीच घडतील, त्याचा कुठलाही वाईट गोष्टीवर परिणाम पडणार नाही. कारण त्याचे भोग हे तुम्हालाच भोगावे लागतात. तुम्ही आज जे कर्म करत आहात, ज्या गोष्टीच्या मागे धावत आहात, त्याच गोष्टी तुम्हाला पुढेही भोगाव्या लागतात. मग त्यावेळेस सोडवणारा तुम्हाला तुमचा आत्मा नसेल किंवा खुद्द परमेश्वरही येणार नाही. कारण कर्म करताना नेहमी देवाची भीती कमी बाळगा, तुमच्या मातापिताची भीती कमी बाळगा, परंतु कर्माची भीती नक्कीच बाळगा. कारण बाकीच्या गोष्टीमध्ये तुम्हाला सूट मिळू शकते, पण कर्म कधीच कुठल्याच व्यक्तीला त्याच्या कर्मापासून सूट देत नाही आणि कर्माचा परतावा हा तुम्हाला फेडल्याशिवाय त्यापासून दूरही जाता येत नाही. त्यामुळे जीवनात नेहमी सकारात्मक गोष्टींचा आधार घ्या. स्वतः चांगले बना, दुसऱ्यांना बनवण्याचा प्रयत्न करू नका. कारण स्वतः चांगले बनणे हे तुमच्या हातात आहे, पण दुसऱ्याला बनवण्याच्या नादात तुम्ही स्वतः वाईट होऊन जाऊ नका. कारण कुठल्याही चांगल्या गोष्टी मिळवण्यासाठी खूप कष्ट करावे लागते आणि ते सहसा मिळत नाही, पण वाईट गोष्टी अगदी सहजपणे मिळतात. मग तुम्हाला आज या संदेशातून आर्थिक चमत्कार मिळेल, ज्यातून तुम्हाला चांगल्या संधी मिळतील, जे तुमचे मन हृदय पवित्र करेल आणि ते जपायला तुम्हाला खूप मनातून सेवा करावी लागेल, ती म्हणजे तुमच्या स्वामीची आणि तुमच्या देवाची. तुम्ही देवाचे केलेले नामस्मरण कितीही केले तरी ते वाया जाणार नाही. तुम्ही जेव्हा काही चांगले कर्म करता, फक्त मनात गाना की देवा हे कर्म माझ्याकडून घडवून घे आणि त्या मला यश द्या. देव तुम्हाला चांगल्या कार्यामध्ये यश नक्कीच देईल. भलेही तुम्हाला खूप वाईट गोष्टींना सामना करावा लागेल, खूप वाईट गोष्टी सोसाव्याही लागतील, परंतु त्या मिळवण्यासाठी तुम्ही जे कष्ट करता, त्यासाठी तुम्ही जे त्रास सहन करता, त्याचा मोबदला देव तुम्हाला तुमच्या फळासकट व्याजासकट परत करतो. कधीही तुमचे मन चिंतनात मननात व्यस्त करा. जितकी तुम्ही निरंतर सेवा आणि आयुष्यात चांगले फळ मिळवाल, ते तुम्हाला तुमच्या जीवनाची शिदोरी बनून तुमच्यासोबत येते. कारण अशी व्यक्ती कधीही सुखी राहू शकत नाही जी आपल्या सुखासाठी इतरांच्या डोळ्यात पाणी आणते आणि आपले सुख मिळवण्यासाठी इतरांना त्रास देते. बाळा, अशक्य हे शक्य करणारा देव आहे.
फक्त विश्वास ठेवा आणि देवाने दाखवलेल्या मार्गावर चालत राहा. मग पहा, तुम्हाला कधीही कुठल्याही गोष्टीसाठी धडपडावे लागणार नाही. कारण स्वामी तुम्हाला एकदा का त्यांनी जवळ केले तर तुम्हाला जी गोष्ट तुमच्या मनामध्ये येईल ती गोष्ट साक्षात समोर देणारे देव आहेत. देव सांगतात की मागील काही काळात भय, भीती ही तुमच्या जवळ होती, पण ती आता दूर करा. त्या गोष्टी तुम्हाला अशक्य असे वाटते, पण त्या ठिकाणी आता पूर्ण शक्यता तुम्हाला प्राप्त होते. तुमचे कार्य पूर्ण होईल. तुमच्या जीवनातून तो अंधकार दूर होऊन तुमच्या जीवनात प्रकाशाची वाट लागेल. आणि स्वामी म्हणतात की जो कोणी हा पवित्र संदेश आज ऐकत आहे त्याला या रात्रीतून स्वामींचे दिव्य आशीर्वाद प्राप्त होतील. आणि जो विश्वासाने रोज स्वामींची सेवा करतो, एखाद्या गरिबाची सेवा करतो, त्याला कधीही कुठल्याच गोष्टीमध्ये त्रास सहन करण्याची गरज पडत नाही. कारण स्वामी त्यांच्या इच्छा पूर्वीच इच्छा पूर्ण करून ठेवलेल्या आहेत आणि त्या येणाऱ्या काही काळात तुमच्यासमोर उभ्या राहतील, ज्या तुम्ही पाहून आनंदाने मनमग्न होऊन ते स्वामींचे आशीर्वाद स्वीकार कराल. मग आता स्वामींवर विश्वास ठेवा आणि स्वामी, तू माझी माता पिता आहेस, तूच माझी गुरु बंधू भगिनी आहेस. माझ्या जीवनात सुख आले तर तूच, दुःख आले तर तूच. माझ्या जीवनाचा सर्व दोर मी स्वतः तुझ्या हाती देत आहे. आता तो कसा चालवायचा ते तू ठरव आणि तुझ्या चालवलेल्या दोराने मी चालण्यासाठी तयार आहे. मला तुझे असेच मार्गदर्शन लाभो ही स्वामीचरणी प्रार्थना. धन्यवाद. ही कमेंट आणि ही प्रार्थना स्वामींना करत राहा. स्वामी तुमच्या प्रार्थनेचे उत्तर तुम्हाला नक्कीच देतील. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.